जयकोरा कोठी जी

বাই পেলে বাই পেলে বাই পেলে চারি ডান কে বাইলেলা

नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण राणेंना अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत भाषा नारायण राणे नारायण राणेंनी त्यांचा संस्कार त्यांचा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी बैला पत्रकार परिषदेमध्ये काल ज्या पद्धतीने एबीपी माझाचा भूम ओढण्याचा प्रयत्न झाला एबीपी माझाचा भूम ओढणं पुढारीच्या पत्रकाराला दमदाती करणं महिला पत्रकारांशी असभ्यतेने वागणं पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं पोलिसांना दमदाती करणं पोलिसांच्या अंगटीला येण्याचा प्रयत्न करणं हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्यामुळे चालू आहे आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की नारायण राणे आणि त्यांचे चारणे बाराने या कलसुत्री बाहुले आहेत मुख्य सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत सूत्रधारांची इच्छा आहे का की महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का काल जे नारायण राणे म्हणाले की इकडे यायचं नाही इकडे यायचं नाही शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचा सात बारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये हा सात बारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे नारायण राणे आणि म्हणून नारायण राणेंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी वारंवार चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी नारायण राणेंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची आहे आणि जर देवेंद्र फडणवीस नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसतील तर याचा अर्थ असा आहे की नारायण राणे नितेश निलेश या निव्वळ बाहुले आहेत मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार पाणीपूर्वक इथलं वातावरण खराब करायचं आहे भविष्यात फक्त तर शिवसैनिकच नाही कारण सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलेलं शिवप्रेमींनी सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो पत्रकार असो पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी राणेंची नाही याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल हे फडणवीसांनी लक्षात आहे हा ते काय काय करू शकतात त्याची मी पत्रकार परिषद वेगळी घेते दादा मग पाच मिनिटामध्ये आपण पाहू शकतो की शिवसेनेचं आंदोलन आहे काल जे मावळ निय काल जे आणि राणे समर्थकांमध्ये रारा झाला होता गडकल्ल्यावरती त्याच गरगिल्ल्याच्या निषेध म्हणून आज पुण्यात आंदोलन करण्यात आलं होतं बालगंगर आंदोलन करण्यात आलं होतं आणि याच आंदोलनामध्ये रस्ता रोको जो आहे तो करण्यात आलेला आहे नारायण राणे यांच्या विरोधात निदर्शनाची घोषणा जोरदार देण्यात आली होती आणि तसंच हे आंदोलन आता सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे पोलिसांचा देखील मोठा पोलिसांची देखील मोठी तास झाली होती कारण পুরো নিজিত আন্দোলন আচান আন্দোলন পায়ে پریشانت نهي ٿڪي آهي لوڪ بابا ۽ ناهت کي وائٽ کي لوڪ بابا هيهه مارڪا بينالو ائين مريان نه ٿا فائض ڪردو آهي اني جا طريقن ۾ نه ٿو <standards> <cat> <rezio> ক্্েরা সেয়া কায়া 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 জকেয়ू। YES! Yeah. Yeah. Oh, भवानी जय ये गरजिक ए predicate सर्वात सर्वात जरा देखा नाही बाजूने ये बाजार काय ये माझी पण ये एका बाजूला ये चालानी पारानी अटकरणार नाही रे चालानी पारानी

नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण राणे अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत काल त्यांनी भाषा वापरली नारायण राणे भाग आहे नारायण राणेंनी त्यांचा संस्कार त्यांचा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी बैला पत्रकार परिषदेमध्ये काल ज्या पद्धतीने एबीपी माझाचा भूम ओढण्याचा हो प्रयत्न झाला एबीपी माझाचा भूम ओढणं हो पुढारीच्या पत्रकाराला दमदाटी करणं महिला पत्रकाराशी असभ्यतेने वागणं पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं पोलिसांना दमदाटी करणं पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्यामुळे चालू आहे आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की नारायण राणे आणि त्यांचे चारणे बाराने या कैसूत्री बाहुल्या आहेत मुख्य सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत सूत्रधारांची इच्छा आहे का की महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक आणि महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का। काल जे नारायण राणे म्हणाले की इकडे यायचं नाही इकडे यायचं नाही शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गरकिल्ल्यांचा सात बारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये हा सात बारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे नारायण राणे नारायण राणेंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी वारंवार चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी नारायण राणेंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची आहे आणि जर देवेंद्र फडणवीस नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसतील तर याचा अर्थ असा आहे की नारायण राणे नितेश निलेश या निव्वळ बाहुले आहेत मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार आणि पूर्वक इथलं वातावरण खराब करायचं आहे भविष्यात फक्त शिवसैनिकच नाही कारण सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलं शिवप्रेमींनी सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो पत्रकार असो पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी राणेंची नाही याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल हे फडणवीसांनी लक्षात भाषाच हा ते काय काय करू शकतात त्याची मी पत्रकार परिषद वेगळी घेते दादा मग पाच मिनिटामध्ये आपण पाहू शकतो की हे शिवसेनेचं आंदोलन आहे काल जे मावळ ने काल जे शिवसेना आणि राणे समर्थकांमध्ये रारा झाला होता किल्ल्यावरती त्याच गरगल्लीचा निषेध म्हणून आज पुण्यातलं हे आंदोलन सुषमा अंधेरेंच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं बारनंधर्वर चौथा हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि याच आंदोलनामध्ये रस्ता रोखो जो आहे तो करण्यात आलेला आहे नारायण राणे यांच्या विरोधात निदर्शनाची घोषणा मिळत आहे पोलिसांची देखील मोठी तास झाली होती कारण पूर्ण नियोजित आंदोलन असल्यानं रस्ता रोख अचानक आंदोलन केलं गेल्यामुळे निदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहेत আলি লোকালি লোকালিয়া পিয়া পিয়াংসার দরকার গায়